हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणीनो? माझं तर हो का चालूच आहे काम. जेवण झालं, मस्तपैकी जेवण केलं. जम्पर शिवायचा अर्जंट द्यायचा आहे ना, अर्जंट द्यायचा आहे. आता हात शिलाया हुक करती. एवढा जम्पर झाल्यावर ह्या गिरायकाला जरा लग्नाला जायचंय ना, त्याच्यामुळं ही अर्जंट आहे जरा जम्पर. भाऊ बहिणी, जायचं असेल राहायला तिथं नवीन जम्पर, म्हणजे बायांना कसं साडी जम्पर पाहिजेच ना. तर आता पुरीला लावल्यात मिरच्या निसायला. आणि काय आता थोडा राहिला हे जम्पर, मग हुक बसावती. हुक बसावली ना की ह्याचं कामच झालं मग. ह्याचं नाही आज, म्हणजे जेवढं शिवलं ना तेवढ्यांचं कामच झालं मग. व्हिडिओ बनवायला पण उशीर होतोय भावा बहिणीनं, काय सांगायचं. तरी सकाळी मी टाकला लवकर एक. पुरीला लावल्यात मिरच्या निसायला. त्यांनीच मी नाही लावल्या, त्यांनीच घेतल्या निसायला पोरींनी. तिघी बहिणी बहिणी निसते ते मिरच्या. काय आता गोट मारायचं चाललाय ह्याला. वालाच्या शेंगाचं केलं आज कालवण, वालाची शेंगन चपाती. काय माझं काय जेवण एवढं पोटभर झालं नाही बरं का भावा बहिणीनं. एक चपाती खाल्ली, काय जीव वाटतंय व्हय उन्हाळ्याचं. आता मग भाऊ बहीण म्हणतात, पूनम ताई जेवणाचा व्हिडिओ टाका, जेवणाचा व्हिडिओ टाका. पण काय जेवणाचा व्हिडिओ काय होईना मला टाकणं. काय भाऊ बहिणीनं, माझ्या जेवणाचं टायमिंगच हुकलंय व, त्याच्यामुळं. झाले आता ह्याला बाह्या बसवायच्या राहिले राहिले ते. गोट बी मारला. बाह्या बसवायच्या आता मस्त ह्याला बाह्या बसवायच्या आणि हात शिलाया हुक करायची. इथे पुरी कुठं जाऊन त्यांचं काय चाललंय, त्यांचं चाललंय मिरच्या निसायचे काम. काम आहे ती प्रत्येकाला काम आहे ती, नाही असं नाही. तो सुट्टी घेतली काय? हे काय मसाल्याची तयारी चालली भाऊ बहिणीनो. I I ठसका लागला.
उन्हा तानाची मिरची निसायचं म्हणल्यावर जरा आग होती हाताची ह्याची. ते हाताचं मोजे नाहीत ना आणलं घालायला. ह्यांना दिल्यात काम. मी सांगितलंय का तुम्हाला मिरची निसायला?
नाही.
मनानेच घेऊन निसत बसले ते. ते काय सगळं मसाल्याचं सामान काढलंय तिकडं, तरी अजून मटकीची डाळ परत हरभऱ्याची डाळ निसायची राहिली. ती कुरडयाला आपलं सॉरी, ती काय म्हणते त्याला, सांडग्यांना करायची ना, ती नीट करायची. तर चाललेत ह्यांची काम. माझं काम घेते पूर्ण करून, नाही तर माझं राहायचं अर्ध तसंच. जेवण केलं का? हा, क्या क्या खाया?
शेवग्याची कसली शेंग?
वालाची.
वालाची शेंग आणि चपाती.
मिरच्या वाळलेल्या आहेत, मोडून दाखव गे का पूर्वा. चांगल्या आहे हो का, लाल लाल जरीत आहे का? तर मसाल्याला पटापट ऑर्डर टाका, ज्या भावा बहिणींना मसाला पाहिजे त्यांनी फटाफट. चला, मला आहे ना भावा बहिणीनं बसून जमणारच नाही. माझं आहे ना काम चाललेलं आहे. या का काम केलं तर काय म्हणतात, दाम येतो हो का, पैसे आला आताच हो का, शिलाई मशनीत आहे का?
किती हजार रुपये?
मग काम केलं तर लक्ष्मी येते आपल्या घरकडे धावा घेऊन. 1000 रुपये आलं. लेकरं बाळ म्हणल्यावर परपंचासाठी भरपूर लागतंय भावा बहिणीनं, काय सांगायचं हाय ते बरं आहे. डोकं इचरायचं कट मला टाइम होत नाही. म्हणजे काय मग पहिल्यापासून ही काय असंच अवतार राहिलाय, मग सवय लागली ना ती. कामात गुतलं म्हणजे ध्यान नाही द्यायचं स्वतःकडे, नुसतं काम बघत बसायचं. पुरीला माहितीये, 5-5 मिनिटाला दुखलं की येऊन झोपती, तुडवायला होती तरी ती शिवण्या कटाळा करते तुडवायला मला.
अगं माझं डोकी दुखायला लागलंय तुझं तुडू तुडू, लय दुखत आहे अगं.
पुरीला तुडवायला होती ना पाठ दमच निघत नाही. चला, रात्री तर आमची लय बेबळ झाली बेकारी, काय सांगायचं इचरा पोरीला. परतच्या व्हिडिओ मध्ये सांगा ना, आता निवांत आहे ना टाइम काढून सांगेन तुम्हाला रात्री आमची काय अवस्था झाली. हिचं काय चाललंय?
मोजे बघते ग ती.
मोजेचं काय करायचं आता तुला?
घालून मिरच्या निसायच्या.
अगं बया, तिकटाचा हात लावते काय कपड्यांना मग तू? हा, आणि त्याच्यात तसल्या मोज्यांनी धुत्या ला ही करत्यात काय? हा, अगं तसल्या मोजे नसत्यात घालत पोरे, ती तसलं वेगळं असत.
कसले? मग? ती इस्त्री काय म्हणतात ग? घराचे काम करताना घालतात ती होय.
अगं मोजे कसलं घालत्यात माहितीये? हा, ती ही नाही का ती हाताचं मोजे, थंडीचं मोजे घालायला लागली भावा बहिणींनो, मिरच्या निसायला. आता ती जमणार आहे का? काय शिवन्या. बाह्या बसावती. आता चालता हे गिरायकाचा फोन, जम्पर न्यायला यायचंय. आणि मग माझं अजून हुक नाही बसावली आणि काहीच नाही म्हणल्यावर मग अवघड होईल म्हणलं, घ्यावं ही करून. एकदा त्याची हुक ही बसवून झाली ना, मग ती गिरायक न्यायला मोकळं होईल. आणि भाऊ बहिणीनं मी काय करते माहितीये का, एका एका गिरायकाचं काढते आधी, म्हणजे आहे ना आपल्याला बी त्रास नाही आणि त्याला बी त्रास नाही, यायला जायला लागणार नाही परत असं. तसं ह्याचं एक त्याचं एक काढायचं म्हणल्यावर मग लय कुटाणा होतो. मग एक एक गिरायकाचं जम्पर काढायचं आधी. आयो. आता ह्यो साधा जम्पर आहे, ह्याला हात शिलाया हुक पण करावं लागतील ना. हे काय ह्यो शिवला. आहे का? भूक नाही लागत एकदा जेवलं म्हणजे, डायरेक्ट संध्याकाळी जेवते मग मी, दिवसभर नाही. एकदा आता एकच चपाती खाल्ली भाऊ बहिणीने, आणि कामाच्या नादात तर काही ध्यानच होत नाही जेवणाचं. तर मसाला आणि सांडगं ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे 9822208582. तर ज्या भावा बहिणीला पाहिजे त्यांनी फटाफट ऑर्डर टाका, पाहिजे त्यांनी. आता 2-3 दिवसात तयार होईल आपलं जी काय करायचंय ती.
झाला हो का. बाया बसवल्या. फिटिंग करायची आता आणि तेवढी हुक बसवून ठेवायची, म्हणजे ती गिरायक आलं ना घेऊन जाईल. तरी मशीन आपली लय भारी आहे म्हणून बरं आहे भाऊ बहिणीनं, उराकतात पटापटा जंप फटाफट, हिकडची तिकडं आणि तिकडची इकडं. आता मसाला काय आज भाजून नाही जमणार, कारण की आज काय तुमचं दाजी काय अजून आलेलं नाही, तर दाजीला फार संध्याकाळी 8-9 वाजता यायला. उद्याच मसाला. पण उद्या काय आहे, आता उद्या बी कामाला जायची वडवड तुमच्या दाजींच्या माग, सकाळचंच पहाटच लावावं लागल कुटायला. आता आपल्याकडे मशिनरी नाहीत ना भावा बहिणीनं, त्याच्यामुळं बाहेरूनच आणून कुटून आहे ना एकायचा मसाला.
चला बा बहिणींनो, घेती करून झंपर आणला, हात शिलाई हुक, म्हणजे बाकीच्या दुसऱ्या कामांना मोकळं. चला मग सगळ्यांना बाय बाय. तुमच्या पूनम ताईकडून बाय बाय. काय झाली आता फिटिंग. हुकाने तर बोटांना खड्डच पडतात, काय सांगू. हुक बसावताना तशीच बसावते हुक मी. आबाळ येत आहे आमच्याकडं, पाऊस येतोय काय नो. पावसाचं वातावरण होतंय. कुरडया करायच्यात अजून एक वर्षवाणी व्हायचं. कुरडया करायची घाय आणि पाऊस यायची घाय, संगच व्हायची. <laughs> नाही का? चला बाय बाय सगळ्यांना.